नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. दुचाकीवरून अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्या एकाला अंमली पदार्थ विरोधी पथकानं पकडून त्याच्याकडून तेरा लाख सतरा हजार पाचशे रुपयांचं अठ्ठावन्न ग्रॅम मेफेड्रॉन हस्तगत केलंय. मोहम्मद अख्तर शहा असं तस्कराचं नाव आहे. अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक सुदर्शन गायकवाड आणि त्यांचे सहकारी हडपसर परिसरात पेट्रोलिंग करत होते. यावेळी पोलीस अंमलदार सय्यद साहिल शेख यांना बातमीदाराकडून बातमी मिळाली की त्यावरून पोलिसांनी दुचाकीवरून जाणाऱ्या मोहम्मद शाह याला पकडलं. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे अठ्ठावन्न ग्रॅम मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ आढळून आला. त्याच्याविरुद्ध हडपसर पोलीस ठाण्यात N D P S act खाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई अप्पर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुदर्शन गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कुमार नाईक, पोलीस अंमलदार सय्यद साहिल शेख, संदीप शेळके, चेतन गायकवाड, संदीप जाधव, उदय राक्षे, रवींद्र रोकडे, मयूर सूर्यवंशी, नीती जगदाळे, योगेश मांढरे, आझिम शेख, युवराज कांबळे, आझाद पाटील, दिनेश बास्टेवाड यांनी केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.